गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 23 सुटला आणि 23 मध्ये एकूण 4 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय 23चा गड विजेता? 23 मध्ये पहिली गाडी होणार सेमीला पात्र आणि दुसरी गाडी मेगा सेमीसाठी पात्र होणार. अटी तटीचा सामना चालू आहे. अतिशय सुंदर.
बाजी नानानं बाजी मारली.
गाडी क्रमांक 23चा निकाल. गाडी क्रमांक 23चा निकाल. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी शिवकुमार दहिवडे म्हसवड या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी येळवा प्रसन्न सप्त हिंद केसरी बाजा फॅन्स क्लब येळगाव ही गाडी मेगा सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही विजय बैलगाडी मालकांचा चालकांचा अभिनंदन.